कांद्यापासून बांधव सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लढाता घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार उत्पाद बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता एक जुलैनंतर कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी पण जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत देशं, बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी आणि जुलैच्या एक तारखेनंतर जी पाचशेची तेजी येणार तर या तेजीमुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो जुलैच्या एक तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आणि ही जी पाचशेची तेजी येणार या तेजीमध्ये जुलैच्या एक तारखेनंतर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर वाचूक उत्तरे तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला एकदा लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा जर आपण या ठिकाणी लाईक के केला असेल शेअर केला असेल तर फार उत्तम आहे पण सबस्क्राईब करायचं आपण विसरतात त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट हे जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी पण जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसणारे ज्याच्यामुळे जुलैच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावा शंभर टक्के पाचशेची तेजी या ठिकाणी येताना दिसणार आहे आणि ही तेजी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव जो पाचशेनं वाढताना दिसणार आहे तर मग या तेजीमध्ये जुलैच्या एक तारखेनंतर आपण कांदा विकायचा की थांबायचं कशात होणार फायदा कांदा विकण्यात की मग थांबण्यात चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आपल्याला सध्या दिसत आहे तो पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे जुलैच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याची मागणी वाढताना दिसेल परंतु कांद्याचा पुरवठा हा घटताना दिसेल कारण यंदाच्या वर्षी चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो कमी प्रमाणात उपलब्ध आहे त्याचबरोबर जुलैच्या एक तारखेनंतर बांगलादेश कांदा आयात करण्यासाठी जे काही प्रक्रिया आहे ती फॉलो करणार आहे याचासुद्धा मानसिकदृष्ट्या परिणाम कांदा दरावरती दिसू शकतो त्याचबरोबर मोदी सरकार सुद्धा नाफेडचे सुसूत्रीकरण करणार आहे एन सी सी एफ द्वारा कांदा खरेदीची चाचपणी करून पंधरा जुलैनंतर कांदा खरेदी सुरू करणार याचा सुद्धा सकारात्मक परिणाम होताना दिसू शकतो शिवाय दरवर्षी जुलैच्या एक तारखेनंतर पाकिस्तानचा कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येतो तो यावर्षी येणार नाही जर या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सर्व गोष्टी अनुकूल आहेत कांदा दरात तेजी येण्यासाठी आणि याच्यामुळे कुठेतरी जुलैच्या एक तारखेनंतर कांद्याच्या बाजारभावात पाचशे रुपयाची तेजी येताना दिसणार आहे याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जुलैच्या एक तारखेनंतर कमीत कमी दोन हजार ते जास्तीत जास्त दोन हजार पाचशेपर्यंत पोहोचताना दिसला ताजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते हा भाव विक्रीसाठी उपयुक्त नाही जर आपण थांबलात तर था, आपला शंभर टक्के फायदा होऊ शकतो त्यामुळे भविष्य कांद्याचं उज्ज्वले पाच हजाराचा बाजारभाव कांदा ओलांडणार त्यामुळं आपण या असणाऱ्या पाचशेच्या तेजीच्या मोहात न पडता जर थांबलात तर था, आपला होऊ शकतो फायदा याच्याबद्दल आपलं काय या ठिकाणी म्हणणं आहे आपण कमेंट सेक्शन लिहून कळवू शकता भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आहे त्यामुळे लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणार प्रतिक्रिया आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांनो आपला मित्र लाड आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदयला आणि मनापासून मानतो खूप खूप आभार